हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. वय वाढलं की स्त्रियांना आपल्या वयाला सूट होतील अशा हलक्या फुलक्या कम्फर्टेबल साड्या नेसायला हव्या असतात. जास्त वयातही आपण स्टायलिश आणि आकर्षक दिसावं, सुंदर दिसावं असं प्रत्येकीलाच वाटत असते. त्यामुळे महिला त्यांच्या एज ग्रुपला सूट होतील अशा लाईटवेट साड्या, आकर्षक प्रिंटवर्कच्या साड्या नेसण्यासाठी हव्या असतात. जास्त वयातही तुम्ही स्टायलिश आणि अतिशय सुंदर दिसू शकता. फक्त तुम्ही योग्य प्रिंटची तसेच पॅटर्नच्या साड्यांची निवड करायला हवी. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये 35पेक्षा जास्त वयांच्या स्त्रियांवर सूट होतील अशा स्टायलिश फॅन्सी साडीचा नवीन पॅटर्न मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. ती साडी कोणती हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा मस्लिन कॉटनच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. अतिशय सुंदर अशा प्रिंटवर्कमध्ये या साड्या आहेत. कॉटनच्या साड्या मौसूत असतात, लाईट वेट असतात. उन्हाळ्यामध्ये कॉटनच्या साड्या वेअर करणे अगदी बेस्ट असते, कारण कॉटन फॅब्रिक हे अतिशय सॉफ्ट आणि मौसूत असते. जास्त वयाच्या स्त्रियांवर खूपच उठून दिसतील असे 5 कलर या साडीमध्ये अवेलेबल आहेत. या साडीतील प्रत्येक कलर हा खूपच युनिक आणि स्टायलिश लुक देणारा आहे. मल्टी कलर शेडेड प्रिंटमध्ये या साड्या असून संपूर्ण साडीवर गोल्डन स्प्रे बुट्टा वर्क केलेला आहे. जरी जॅकवर्ड बॉर्डरच्या रिचनेसमध्ये या साड्या खूपच गॉर्जस दिसतात. या साडीच्या पदराला टसल्स देखील अटॅच केलेले आहे, जे साडीची रिचनेस आणखीनच वाढवतात. या साडीवरील ब्लाऊज हा साडीला रनिंग असून ब्लाऊजवर सरोस्की डायमंड वर्क केलेले आहे. साडी व ब्लाऊजचे हे कॉम्बिनेशन खूपच एलिगंट आणि सुंदर आहे. ही साडी तुम्ही कार्यक्रमांना किंवा छोट्या मोठ्या फंक्शनला वेअर करून स्मार्ट सुंदर तुम्ही या साडीमध्ये नक्कीच दिसू शकता. या एलिगंट स्टायलिश साडीची किंमत 1100 रुपये आहे. जास्त वय झालं की अशा स्त्रियांवर खादी, लिनन, मलमल cotton, silk, Kota Doria, soft silk, georgette, chiffon, Chanderi, muslin cotton अशा प्रकारच्या साड्या अगदी सूट होतात. जास्त वयाच्या स्त्रियांनी अशा फॅब्रिकच्या साड्या निवडायला हव्यात. या फॅब्रिकच्या साड्या जास्त वयांच्या स्त्रियांसाठी बेस्ट असतात, सॉफ्ट असतात आणि लाईट वेट असतात. त्यामुळे या साड्यांचे अंगावर अजिबात ओझे जाणवत नाही आणि दिसायलाही या साड्या रॉयल आणि क्लासी दिसतात. जास्त वयात अशा साड्यांची निवड करा, म्हणजे तुम्ही यंग, स्मार्ट आणि सुंदर नक्कीच दिसाल. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचे काही न्यू कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.